नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मी राजश्री काळे, अनोळखी नातं या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर व्हिडिओ काढायचं कारण असं की आम्ही आज इतकं खुश आहेत, इतका आनंद झाला आहे आम्हाला. आम्ही 1-1.5 वर्ष झालं ह्या चॅनलची वाट बघत होतो की कधी आम्हाला खुशखबर भेटते, कधी आमचं चॅनल मोनोटाईज होत आहे. पण आता ही खुशी आज आम्हाला भेटलेली आहे. आम्ही एवढे खुश आहेत, एवढे खुश आहेत. सकाळी सकाळीच उठल्या उठल्या आम्हाला ही खुशखबर भेटलेली आहे की आमचं चॅनल मोनोटाईज झालं आहे म्हणून. आणि मला यातलं जास्त काही कळत नव्हतं ना, मग आज आमच्या कामावरच्या पण सरांना मी विचारून बघितलं तर ते म्हणले हो नक्की तुमचं मोनोटाईज झालं आहे म्हणले. आणि आम्ही एवढं आनंदित आहे, तेवढं खुश, आता कसं सांगायचं तुम्हाला, एवढं खुशी झाली ना मला ते काही कळत नाही. आणि हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. तुम्ही असंच सपोर्ट करा, असंच प्रेम राहू द्या. पण व्हिडिओ बघत जावा, पण कमेंट पण करत जावा की असं छान छान कमेंट केल्या म्हणजे नाही का कळतंय. आणि माझ्या मुलांना पण इतका आनंद झाला आहे, तिन्ही मुलं खुश आहेत, ते एकदम खुश झाले तर की आपलं चॅनल, आमचं चॅनल मोनोटाईज झालं आहे म्हणून. तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, प्रेम राहू द्या. माझं चॅनल बघत जावा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा. असंच मी छान छान व्हिडिओ टाकत जाईन रोज आता. आणि आता सासूबाई दिसणार नाहीत, सासूबाई चालल्यात गावाकडे, कारण सासूबाईचा भाऊ एक्सपायर झालाय आमच्या, त्यामुळे चाललेत गावाकडे. सासूबाई तुम्हाला काय व्हिडिओमध्ये दिसणार नाही. आणि आजच ती पण बातमी कळाली. हे खुशीची बातमी वेगळी आणि दुःखाची बातमी वेगळी, आज दोन बातम्या कळाल्या. त्यामुळे आज काय करावं ते म्हणजे आनंद पण झाला आणि तर दुःख पण झालं. त्यामुळं दोन गोष्टी घडल्यात आज. तर एक तर हे आता गावाकडले आहे त्याच्यामुळं आम्हाला काय एवढं नाही, आणि एवढा आनंद झाला ना पण आम्हाला हे चॅनल मोनोटाईज झाल्यामुळं आम्ही भरपूर खुश आहेत, भरपूर आनंदी आहे. चला नमस्कार, ठेवते आता मी, कारण खुशीची जेवढी गोष्ट होती तेवढी तर तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मी. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.